आमचं न्यूज चॅनल म्हणजे आजच चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा संतोष देशमुख हत्या प्रकरणात चौकशी अंतिम जेलमध्ये टाकलेल्या वाल्मिक कराडच्या बाबतीत धनंजय मुंडे यांनी स्तुतीसुमनं उधळलेले आहेत धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराडांची उणीव त्यांना जाणवते असं ते त्यांनी भाषणात सांगितलं काल आणि असं त्या भाषणातून दिसत होतं की वाल्मिक कराड जे काही करत होते होता ते सगळ्या गोष्टी धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरूनच करत होता हे काल पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे आणि म्हणून माझी अशी मागणी आहे की वाल्मिक कराडसोबत मुख्य आरोपी म्हणून धनंजय मुंडे यांना यांच्यावर सुद्धा मोका लावावा आणि धनंजय मुंडे यांना जेलमध्ये टाकावं कारण बीडमधल्या सगळ्या आकांचा आका जर कोण असेल तर तो धनंजय मुंडेच आहे असं मी गेल्या एक वर्षभरापासून सांगतोय आणि ते कालच्या त्यांच्याच भाषणानं सिद्ध झालेलं आहे आणि माझी सरकारला देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की महाराष्ट्रातल्या नव्या पद्धतीनं समोर येत असलेल्या गुन्हेगारी प्रवृत्तीला जर आळा घालायचा असेल तर धनंजय मुंडे सारख्या नालायक लोकप्रतिनिधीला आपण जेलमध्ये टाकायला पाहिजे मोक्यामध्ये आतमध्ये करायला पाहिजे नाहीतर राजकारणाच्या सुचितेबद्दल राजकारणाविषयी आणि लोकशाहीविषयी सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये चुकीचे एक समज तयार होतील आणि ह्या लोकशाही व्यवस्थेविरोधात नाराजी तयार होईल म्हणून आपल्या राज्याचे प्रमुख राज्यकर्ते या नात्यानं गृहमंत्री या नात्यानं देवेंद्र फडणवीस साहेबांची आता जबाबदारी आहे की राज्याच्या लोकशाही व्यवस्थेवर जनतेचा विश्वास दृढ व्हावा राज्यातील पोलिसिंगवर म्हणजे पोलिस यंत्रणेवर सुद्धा जनतेचा विश्वास कायम राहावा असं वाटत असेल तर देवेंद्रजी तुमच्या लाडक्या असलेल्या धनंजय मुंडेंना आपण आता जेलवारी करणं गरजेचं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आपण जर सांगत असू तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या नातेवाईकांना सुद्धा शिक्षा केलेल्या आपण पाहिलेल्या आहेत आपण वाचतो कोण किती जवळचा आहे ह्याच्यावरून तुम्ही कायदा त्याच्या अनुकूलन असू नयेत अशा गोष्टी आपल्याला स्वराज्याकडनं शिवाजी महाराजांकडून शिकायला मिळते तो किती जरी जवळचा असला तरी त्याच्यावर शिवाजी महाराजांनी शिक्षा केलेली आहे तो मित्र असेल नातेवाईक का असेल काय असू द्या मग आज देवेंद्रजी तुमच्या जवळच्या मित्राला असं त्या धनंजय मुंडेंचा दावा आहे की मी देवेंद्रजींचा मित्र आहे तर मित्रावर सुद्धा कार्यवाही करण्याची गरज आज निर्माण झालेली आहे महाराष्ट्रापुढं एक नवा पायंडा नवा आदर्श आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचारांचे तुम्ही जे पायिक म्हणून ते दाखवण्याची वेळ आज सगळ्या महाराष्ट्राच्या पुढे आलेली आहे तुमच्या पुढे आलेली आहे आणि जनतेचा विश्वास तुम्ही सार्थकी करा अशी तुम्हाला विनंती आहे तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल ट्रेनल। आजच चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा